जॉर्जिया देशातील बटुमी शहरात पार पडलेल्या महिला बुद्धिबळ विश्वचषकाच्या अंतिम फेरीत नागपूरच्या दिव्या देशमुखने इतिहास रचला. या अंतिम फेरीत तिने भारताचीच दिग्गज खेळाडू कोनेरू हम्पी हिला टाय ब्रेकर सामन्यात हरवलं. या विजयासह एकोणीस वर्षीय दिव्या फिडे महिला विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ठरली. संपूर्ण स्पर्धेत दिव्याने आपली चमकदार कामगिरी दाखवली. हम्पी विरुद्धचा अंतिम सामना हा दिव्यासाठी अजिबात सोपा नव्हता. दोघींमधला पहिला आणि दुसरा सामना अनिर्णित राहिला. सव्वीस जुलै रोजी विजेतेपदासाठी सामना सुरू झाल्यानंतर तीन दिवसानंतर तो टायब्रेकरवर संपला, जिथे दिव्या बुद्धिबळाची राणी ठरली. फिडे महिला विश्वचषक स्पर्धेच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं जेव्हा दोन भारतीय खेळाडू एकमेकांसमोर होत्या. दोघींपैकी कोणीही जिंकलं असतं तरी विश्वचषक भारताकडे येणार हे निश्चितच होतं. पण चषकावर महाराष्ट्र कन्येने विजयी मोहोर उमटवल्याने महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे.